तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणो, काय चाललंय भाई? मी इकडे माग आहे, मी माग आहे इकडं, हाय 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 हाय.
गिरण चालू इथं.
तर मी इकडं आहे. तर हाय हाय, मी इकडं बसले. मी दाजीचा व्हिडिओ घ्यायला लागले बरं का. कशाचा तुम्हाला दाखवते आता कशाचा व्हिडिओ. आणि ही जी आहे का जी का उन्हाळ्यामध्ये वाळून ठेवून सही ना, याच्यामध्ये ही भाजी अशी हटून करायची, एवढी छान लागते ही भाजी. याला घोटणं म्हणते, तर घोटून डाळ करणं. तुम्हाला दाखवते मी आता भाजी. तर बघू शकता भावांनो बहिणो, ही आहे आपली हरभऱ्याची भाजी. आणि दाजीला मी काम दिले आज. तर दाजीनंच आणली होती बरं का ही भाजी, आहे ना दाजी?
हा, मीच आणली होती ना, मीच आणली होती. म्हणलं काहीतरी आपलं होईन मागं.
दाजीनं 1 किलो भाजी आणलेली भावांनो बहिणो, ही हरभऱ्याची 1 किलो भाजी. हा, तर मग ह्या भाजीचं लय हे बरं का, कसं माहिती आहे का, ती ना आपण जर व्यवस्थित नाही, जर तिला व्यवस्थित तिची नाही निगा केली ना, तर ती तवाच पिवळी पडून जाते. हा, तर ही भाजी आणून आधी मी 2 दिवस सावलीमध्ये वाळू घातली बरं का, 2 दिवस सावलीमध्ये. हा, मग तिसऱ्या दिवशी मी उन्हात टाकली आणि मग उन्हात घालून सैन ही अशी वाळली आता ही भाजी. तर बघू शकता आता दाजी लागले तिचा मस्तपैकी असं हे कर.
गिरण चालू केलं आपली
हा गिरण पहा ना, मी कशी केली आबड धोबड आहे का. आणि दाजीनं पहा आहे का, पहा दाजीचं काम.
आणि आपलं पहा
दाजी त्यातल्या काड्या काड्या आहे ना अशा हे करून घेऊन नंतर मग ते हे करावं आहे ना.
ते निघतात बाद नंतर.
हो निघतात नंतर.
बघा कशी राहील.
पहा दाजीनं काय मस्त भुट्टा केलाय राव. आणि बघा कुठं मह वदार वदार, आणि कुठं दाजीचं बघा किती मस्त बारीक केलंय हे बघा अशी.
काम करायचं चांगलंच करायचं.
दाजी मला एक सांगा, तुमची माय पण अशी वाळू घालत होती का भाजी?
हा, मुकली माझी कुठे वाळू घालते.
होय,
असं अर्धा किलो छटाक तुला आणायला म्हणजे नका आणू दाजी, बास झाली, कसली एवढी आणतो, लईच महाग आहे. अरे खाऊ वाटतं वय तर मग
50 रुपये पावशेर आहे. 50 रुपये भांड बहिणो, 50 रुपये पावशेर ही हरभऱ्याची भाजी. तुम्ही सांगा आता ही आणलेली 150 रुपयाची आणली भाजी, 150 रुपयाची. सांगा तुम्ही किती महाग आहे बरं ही भाजी. हा हरभऱ्याची भाजी
मग खाऊ तर वाटती, मग पैसे कडे काय पाहिजे,
मग एवढी महाग,
मग खाऊ नाही ना.
100 रुपयाचं मटण येत आहे की.
मटण काय तुम्ही कवर खाता, भाजी तर भाजी राहते.
आता ही अजून आणणार का दाजी? म्हणले रविवारी अजून आणणार आहे ना, अजून 2 किलो आणणार आहे दाजी, आहे की नाही दाजी?
हा, डबा करून देतो ते रेनाला दे थोडीशी बरं का,
बरं, रीनाला, सुरेखा ताईला, त्या परनीत ताईला.
सुरेखा ताईला, पण ताईला.
तर दाजी असे मस्तपैकी, तर हे असं आहे ना मस्तपैकी दाजी बारीक. मला तर काही येत नाही भावना. आता ही लय घोळून लय हे करावं लागन, अजून याच्यातल्या काड्या काढायच्यात भावनं बहिणो, हे कुठं नाही लय. आता हे काय याच्यातल्या अजून ह्या बाया काड्या काड्या आहे ना, ह्या काड्या काढून सैना घोळून सैना, हे एक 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 हवा
काय नाही भाजीमध्ये होत जाते सारे नड्यात ते.
नरडे जातात नाही, हे काढावं लागतंय दाजी भाई, हे हे खा हे.
तर ना ही भाजी एवढी मस्त चवदार, लसूण थोडा टाकायचा फोडणीला भावांनो बहिणो, आणि थोडी हिरवी मिरची नाही थोडी भुरकी आहे ना दाजी, आणि हाटून ही भाजी करा. तुम्ही करताय का नाही सांगा मला नक्की, कशी करताय तुम्ही हाटून, त्याच्यामध्ये काय काय टाकताय तुम्ही? याच्यामध्ये कोणी हरभऱ्याची डाळ पण टाकताय, हरभरा डाळ हाटून आणि थोडी भाजी. आता मी तुम्हाला करून दाखवीन बरं का, जेव्हा करायची भाजी तेव्हा. पण ही चवीला लय मस्त होती. दाजी त्या दिवशी म्हणले होते मी 2 किलो आणतो म्हणे, हा पण 2 किलो कितीची व्हायला आली भावांनो बहिणो? 50 रुपयाची पावशेर. तुम्ही एक विचार करा, 50 रुपये पावशेर, 100 रुपयाची अर्धा किलो दाजी, 100 रुपयाची,
आता साऱ्याला द्यायची, आता साऱ्याला द्यायची म्हणती, साऱ्याला द्यायची म्हणती. आता मग पुरण का भाजी तेच घेऊन जायची सारी.
100 रुपयाची अर्धा किलो आणि 100 रुपयाची अर्धा किलो म्हणजे 200 रुपये किलो चालली दाजी ती भाजी. एक विचार करा.
मग जाऊ दे ना मग, खाऊन ये सार.
आता खेड्यामध्ये म्हणजे कसं माहिती आहे का, हे भाजी तोडायला यायला नेते तर पण तोडायला काय लय हे नाही आहे, लय खेळ हो. अशी आम लागती भावांनो बहीण तोंडाला लागती का नाही दाजी?
आम लागते आम,
आम कशी लागती तोंडाला दाजी?
आंबट आंबट
पूर्ण हाताला न्यायला किती आगाग होती,
लॅब होय.
लय आग होती भावांनो बहिणो. त्याच्यामुळे ही भाजी एवढी महाग आहे बघा. आता तुम्ही पण करतात का नाही मला नक्की सांगा. आता ही एवढीच भाजी बस झाली बाई. आता दाजी म्हणलेच बाई अजून आणतो आहे ना.
आज अजून आणतो ना,
त्या मावशी म्हणली आपल्याला आहे दाजी हे गोळून गोळून घ्या, काही खडे त्याच्यात खाली. ऐका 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 ऐका, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
घेत नाही कडे वरून घेतली मी.
एवढी माती निघली बघू शकताय का. याच्यावर वाळू घालताना त्याच्यावर ना थोडंसं हे वाळू टाकायची थोडं एखादा, ते काय म्हणतात त्याला, हां कपडा, पातला कपडा टाकायचा. तर अशी मस्तपैकी आता हे दाजी करायला लागले छान. आता ही पण नीट भरून ठेवायची भावना बहिणी. हां हीच घ्या दाजी, ही ना हां देऊ का फेकून हे दाजी? तर भावना बहिण बघू शकता, हे बघा किती मस्त चुरगाळून चुरगाळून केली आहे का. आणि त्यात काड्या होत्या ना थोड्या, तर थोडी मिक्सरला म्हणजे अशी फिरली बरं का. कारण की तसं पण तुम्ही एकदम साध्या सोप्यामध्ये भाषामध्ये हे करू शकता ना दाजी. म्हणजे साधं सोपं जर नसलं चोळायचं तर, आहे की नाही?
तिला सारं शिकावं लागते मला.
हो
हे असं करा, हाताने चोळा, नंतर मिक्सरमध्ये काढा, पत्र वाळू घाला, तिला निसा.
हो
पुन्हा मध्ये दाजी बारबर नाही आणली, दाजी मोठीच आणली, कवळी नाही आणली. हिला काय काय शिकू मला हे समजा ना. मी पागल झालो यासाठी.
अजून काही अजून काही करा ना.
तरी भाजी तोड म्हणलं बाजूवाल्याची चोरून गेले आणि थोडीशी तोडी म्हण.
<laughs> आणि लगे पाहून आले.
हा आणि नाही म्हणते नाही का दाजी म्हणे आता मी नाही तोडीत, मला कंटाळा आलाय म्हणे.
माय किती आम लागत होती माय मरणाची, दाजी मरणाची आम लागायला लागली त्याला.
खायला बरी आम नाही लागत तुला.
त्या दाजी भरून ठेवायचं आहे का,
ते भरून ठेवलं पा.
लगे डब्यामध्ये भरून दाजीने ठेवली.
ते पहा, ती म्हणते याच्यात बसणार नाही.
मी मला बसणार नाही पाहते.
आता मला अजून लागेल याच्यात बसणार.
कोणी म्हणेन का ती 1.5 किलो भाजी म्हणून भावांना बहिण?
पावशेर नाही भरणार.
आहे ना.
पाहिलं का? कुणी की नाही का नाही भाजी 1.5 किलो बघ, तुला वाटतं ना.
बघा भावांना बहीण, मस्त आहे. अजून दाजी म्हणजे दाजी अजून आणतो म्हणे 1 किलो.
हा, अजून आणतो मी, 1 किलो आणतो. तू झोपेत राही, मी घेऊन येतो. आणलं तर म्हणजे कायला वेळ मागं आणली, मग चौकून ताण आहे मला. त्याच्यामुळे म्हणता की लग्न नाही करा पाहिजे.
हो का?
बघ की भाजी किती झाली बघ.
तर चला भावांनो बहिणी, नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण असं करतात का, अशी भाजी हे करून ठेवतात का उन्हाळ्याची? म्हणजे पावसाळ्यामध्ये कामं येते मस्तपैकी गरा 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 हटायची, लय भारी होऊन जाते ही भाजी, छान लागते बरं का लय. म्हणून आता अजून आणायला लावते दाजीला, 1 किलो आणायला लावते. लय जोडीशी झाली ना ती, त्याच्यामुळं. चला बाय, टेक केअर.